सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. इंग्रजांनी भारतावर राज्य करण्यापूर्वी भारताला सोने की चिडिया म्हणायचे. तेव्हा भारतात सोन्याचा धूर निघायचा असं म्हणायचे, कारण तेव्हा आपली उत्तम दर्जाची संस्कृती होती, परंपरा होती. भारताचे लोक खूप आध्यात्मिक होते. भारताची शिक्षण पद्धती पद्धती तर जगातली बेस्ट शिक्षण पद्धतीमधली एक होती. ते त्या काळात आपल्याकडे गुरुकुल पद्धत होती. गुरुच्या घरी जाऊन राहायचं, गुरूंची सेवा करायची, तिथली सगळी कामं करायची आणि हे करत असताना ज्ञानप्राप्ती करायची. त्यामध्ये योग, ध्यानधारणा अशा बऱ्याच प्रॅक्टिकल गोष्टींचा समावेश होता. अलीकडच्या काळात बरेच परदेशी लोक मोठ्या प्रमाणावर भारतात येऊन इत आपल्याच ग्रंथांचा, वेदांचा, पुराणांचा, योगशास्त्राचा, आध्यात्मिक शास्त्राचा अभ्यास करत आहे आणि याच गोष्टी नंतर ते त्यांच्या स्टाईलमध्ये नाव बदलून आपल्यालाच शिकवत आहे आणि तेव्हा कुठे आपल्याला त्या गोष्टींचं महत्त्व पटत आहे. Law of attraction, law of karma या गोष्टी आत्ता काही वर्षापूर्वीच जगासमोर आल्या आहे आणि या गोष्टी आपण परदेशी लोकांकडून शिकत आहोत. पण हजारो वर्षापूर्वी आपल्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये हा आकर्षणाचा सिद्धांत, कर्माचा सिद्धांत अगदी व्यवस्थितपणे लिहून ठेवलेला आहे. म्हणूनच आता आपणच सगळ्यांनी मिळून आपल्या आध्यात्मिक शास्त्रांचा अभ्यास करून त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्या देशाला करून द्यायचा आहे आणि भारताला पुन्हा एकदा सोने की चिडिया बनवायचा आहे. आणि त्यासाठी अशाच आध्यात्मिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. वंदे मातरम. भारत माता की जय.